फ्रेंड्स, आज आपण मसाला छोले बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता कमी हे रात्रभर छोले भिजून घेतलेले आणि नाही तर कमीत कमी चार ते पाच तास गरम पाण्यात तुम्ही भिजवू शकता. तर आपल्याला झटपट ही रेसिपी बनवायची आहे. मग त्याच्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे, कापून ठेवलेला आहे. एक टोमॅटो त्याच्यात टाकून घ्यायचा, डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत आपण. एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यात एक चक्री फूल टाकायचं आहे. परत तेजपान टाकायचं आहे एक, माझ्याकडे तुकडे होते मी ते तुकडे टाकलेले. पुन्हा दोन मसाला वेलची टाकायचे आहे आणि नंतर मग आपल्याला पाच लवंग पाच मिरे असे टाकून घ्यायचे. तर आपल्याला ही भाजी झटपट करायची, वेळ न घालवता, म्हणून मग आपण ती कुकरमध्ये डायरेक्ट करणार आहोत. तर हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि नंतर मग एक चमच्याभर चहापत्ती मी कमीत कमी एक ग्लासभर पाण्यात उकळून घेतलेली चांगली ते, आणि नंतर मग ते पाणी गाळणीने गाळून आपल्याला ते टाकून घ्यायचं. मग चहापत्तीने काय होईल, आपल्या ज्या जे छोले बनवणार आहे आपण तर त्याला कलर एकदम छान येईल, असा डार्क कलर येईल त्याचा. तर मग आता हे पाणी आपण त्याच्यात ओतून घेतलेलं आहे. अजून पाहिजे असलं थोडंसं पाणी आपण त्याच्यात अजून टाकून घ्यायचं. असं मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाव किलो छोले होते त्या प्रमाणात टाकलेले आहे. आणि नंतर मग आपल्याला त्याच्यात थोडासा चुटकीभर असा सोडा टाकायचा आहे. सोडा टाकल्याने काय होणार आहे, आता एवढा सोडा मी त्याच्यात टाकलेला आहे, तर सोडा काय होईल, त्याच्याने आपण जे छोले जे आपण शिजायला टाकू ते एकदम सॉफ्ट शिजतील, असे नरम होतील एकदम. आणि पुन्हा त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मग आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं आहे. मिठामुळे ते छोल्यांना वेगळी चव येते, म्हणजे पानसट लागत नाही खाताना, ते टेस्ट चांगली येते. तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण मीठ टाकू शकतो, चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आणि नंतर मग आपण कुकरला झाकण लावून कमीत कमी पाच ते सात शिट्ट्या आपल्याला याच्या फुल गॅसवर होऊ द्यायच्या आहे. आता हे आपण गॅसवर ठेवून घेऊ कुकर आणि पाच ते सात शिट्ट्या होऊ देऊ. आणि नंतर मग थंड झाल्यावर आपल्याला कुकर काढून घ्यायचं आहे, हवा काढून कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. आता हे आपलं कुकर थंड झालेलं आहे, पाच ते सात शिट्ट्या झालेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त आपले हे छोले छान असे शिजलेले आहे आणि त्याचा रंगही खूप छान काळपट असा रंग आलेला आहे. मसाला करायचा म्हटलं म्हणजे असा काळपट रंग आला पाहिजे त्याला. तर असे बघू शकता तुम्ही दाबल्यावर बरोबर एकदम सॉफ्ट असे शिजलेले. तर अशा पद्धतीने आपले हे छोले शिजून झाले पाहिजे. मग त्याच्यात तुम्ही दालचिनीचा तुकडा आहे तो काढून टाकायचा आहे किंवा जे चक्री फुले मोठे दोन मसाला वेलच्या आहे त्या काढून घ्यायच्या आहे, कारण आता त्यांचा अर्क आपल्या भाजीमध्ये उतरलेला आहे, त्या छोल्यांमध्ये उतरलेला आहे, त्याच्याने मग त्या मसाल्यांचं आता काही काम नाही त्याच्यात, तर ते काढून टाकायचे आपल्याला. आणि नंतर मग जे बाकीचा मसाला उरले तर तसंच राहू द्यायचं आहे. आता याला बाकीच्या छोल्यांना आपल्याला फोडणी द्यायची. आता तुम्ही बघू शकता सगळं मी त्याच्यातलं काढून घेतलेलं आहे. मसाला वेलची, दालचिनी किंवा तेजपान ते तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काढून घेऊ शकता. मग आता एक फोडणीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला फोडणी द्यायची. तर मस्त हे आपले शिजून झालेले आहे. मग आता एक फोडणीचं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यात आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. तेल टाकलेलं आहे अगोदर, तेल तापल्यानंतर जिरे टाकायचे, हिंग टाकायचं आहे.
आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला काही मसाले टाकायचे. तर त्याच्यात मी लाल तिखट टाकणार आहे. आणि नंतर मग आपल्याला त्याच्यात छोले मसाला येतो तो टाकायचा आहे, हळद टाकायची आहे, एक एक चमच्याभर टाकायचं आहे, हिंग टाकायचं आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकायची. आणि मग हे सगळं आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं. एक मिनटं चांगला तो मसाला हेऊ द्यायचा, गॅस बंद करून द्यायचा आहे. तेल तापल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. धना पावडर टाकायची आहे. आणि हे पूर्ण फोडणी तयार झाल्यावर आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची. हिंग टाकायचं आहे चुटकीभर. आता ही फोडणी आपली तयार झालेली. छोले मसाला, धना पावडर ते सगळं टाकलेलं आहे त्याच्यात. आणि आता ही मस्त आपली ही फोडणी तयार झालेली. तर ही आपल्याला त्याच्यात छोल्यांमध्ये टाकून घ्यायची. म्हणजे झटपट आपली ही कमीत कमी पाच ते सात मिनटात आपली ही छोल्याची भाजी तयार होते. पाहुणे आले आणि तुम्हाला वेळ नाही एवढा, मग तुम्ही ही झटपट करू शकता. फक्त छोले भिजलेले पाहिजे. अशी मस्त ही मिक्स करून घ्यायची छान. तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही रस्सा पण वाढवू शकता. नंतर मग गॅस पेटवून कमीत कमी पुन्हा पाच एक मिनटं ती चांगली उकळू द्यायची, म्हणजे मसाल्याचा अर्क आपला त्याच्यात उतरणार आहे. मीठ पाहिजे तर तुम्हाला कमी वाटलं तर पुन्हा तुम्ही त्याच्यात मीठ ॲड करू शकता थोडंसं. आणि ही भाजी एकदम स्पायसी होते, सणसणीत अशी हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये जशी भेटते तशा पद्धतीने ही भाजी रेडी होती. मग आता ही पूर्ण झालेली आहे. आता त्याच्यात आपल्याला वरून कसुरी मेथी टाकून घ्यायची थोडीशी, हातावर उग एक चमच्याभर कसुरी मेथी अशी रगडून चुरा करून मग ती मिक्स करायची त्याच्यात. वरून त्याला कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी छान अशी रेडी झालेली ही भाजी आपली. तर पुरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबत मस्त पाहुणे आले तर तुम्ही अशी झटपट कमीत कमी पाच ते सात मिनटातच ही भाजी तुम्ही तयार करू शकता छोल्याची. आणि ती पण एकदम अशी मस्त टेस्टी ही भाजी तयार होते.
एक पढ़ाई में फर्स्ट आने के लिए और दूसरा स्कूल में बेस्ट खेलने के लिए.
तर करून बघा तुम्ही फ्रेंड्स, आणि आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
वाह दीदी, दोनों ट्रॉफीज पाकर आप तो दुनिया चमक गई. पर इन कपड़ों का क्या? ये भी.
तर बनवून बघा ही झटपट दहा मिनटात आपली ही मसाला छोलेची भाजी तयार होते. बघताच तोंडाला पाणी सुटल अशी आपली भाजी तयार होते. तर मग नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
के बारे में मुझे सब पता है.